नमो बुद्धाय, जय भीम. मी सतीश कुमार साळुंखे, प्रवक्ता, रिपब्लिकन सेना मुंबई एव मुख्य निवेदक, DISHA SOCIAL MEDIA. सविनय जय भीम. बंधूनो, येत्या रविवारी एकवीस तारीखपासून, एकवीस तारीखला जी पौर्णिमा आहे ती आषाढी पौर्णिमा आहे आणि हा आषाढी पौर्णिमेचा जो दिवस आहे तो जगातील सर्व बौद्ध समाजासाठी अति महत्त्वाचा दिवस आहे की ह्या आषाढी पौर्णिमेपासून वर्षावासाला सुरुवात होत आहे आणि या वर्षावासाच्या निमित्ताने मी रिपब्लिकन सेना तसेच DISHA SOCIAL MEDIAच्या वतीने सर्व बौद्ध बांधवांना हार्दिक शुभेच्छा देत आहे. तसेच बंधू आणि भगिनींना आवाहन करत आहे की ह्या मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये किंवा जिथे जिथे आमचं DISHA SOCIAL MEDIA जे पोचलेलं आहे किंवा जे लोक स्वीकारलेलं आहे अशा ठिकाणी बौद्धांच्या वस्तीमध्ये, विहारामध्ये ह्या वर्षावासानिमित्ताने जो धम्मदेशनाचा जो कार्यक्रम प्रत्येक वर्षी होणार आहे, ह्या कार्यक्रमाचं प्रक्षेपण अगदी आमच्या DISHA SOCIAL MEDIAवरून दाखवला जाईल. प्रत्येक वर्षावासाच्या कमिटीच्या कार्यकर्त्यांनी तो शूटिंग करावा आणि आमच्या DISHA SOCIAL चॅनलवरती पाठवावा. आम्ही नक्कीच तो त्यांचा कार्यक्रम या मुंबई, महाराष्ट्र आणि भारताच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि प्रत्येकाने धम्मदेशनामध्ये, वर्षावासामध्ये असाल त्या वस्तीमध्ये, असाल त्या गावामध्ये, त्या त्या बुद्धविहारामध्ये वर्षावासाचा कार्यक्रम हा आयोजित करावा आणि जे आयोजन करत आहेत त्यांच्या कार्यक्रमाला सहभाग अगदी शारीरिक, मानसिक, आर्थिक करावा हे आवाहन करतो आणि आपली रजा घेतो. नमस्कार.